दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यात एक हृदयद्रावक अपघात घडलाय. दावचवाडी शिवारात जाधव रिसॉर्टच्या जवळ मंगळवारी दुपारी एस टी बसखाली येऊन मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव संतोष गोविंद घोरपडे हे निफाड तालुक्यातील पंचकेश्वर गावाचे रहिवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार निफाडहून पिंपळगाव बसवंतकडे येणारी एस टी बस क्रमांक एम एच शून्य सात एक्क्याण्णव शून्य पाच ही नेहमीप्रमाणे प्रवासी घेऊन मार्गस्थ होती. यावेळी पिंपळगावहून जोरात येणाऱ्या इंडिका कारने बसला मागील बाजूने धक्का दिला आणि एक मोठा आवाज झाला. बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आरडाओरड केल्यानंतर चालकाने तात्काळ बस थांबवली. जेव्हा मालक मागे गेला तेव्हा बसच्या मागच्या चाकाखाली एक मोटरसायकल एम एच पंधरा एच डब्ल्यू बासष्ट सत्तर आणि त्यावरचा संतोष घोरपडे हे गंभीर अवस्थेत आढळून आले. डोक्याला जोरात मार बसल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पिंपळगाव police ठाण्यात मोटार वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव police करत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.